आणि नाथा पवार आणि किरण जाधव ही कुस्ती जोडली जाते. या कुस्तीची देणगी जाते. नितीन यादव आले का? नाही. राजेंद्र गायकवाड सेठ आले का? नाही. ही कुस्ती सरपंच साहेबांच्या हस्ते जोडली गेलेली आहे आणि विजय आप्पा पाटील विटेकर त्या कुस्तीला पंच म्हणून आहे. रवी रणदिवे यांच्या वतीनं अमर रणदिवेला इथल्या शिवदडीचं पोरगा लिंगवड्याचं वडील भंगार गोळा करतात एका नंदीवाली घरातलं पोरगा नाथा पवार. अगदी गरिबी ही शाप आहे, पण याच गरिबीवरती मात करतात. भले गरिबी जन्म झाला तर गरिबीत मरणं हा शाप आहे, पण या पोरानं तो खोडून काढला. राजेंद्र शिंदे सारखा देव माणूस याला जीवनात भेटला आणि राजेंद्र शिंदेने याला पोटाशी धरला आणि या पोराला प्रदेश गाजवला, भारताला पदक मिळवून दिला. असा प्रदेश गाजवणारा नाथा पवार बेनापूरला सराव करतो. राजेंद्र शिंदे दादाचा पट्टा विरुद्ध किरण जाधव. हात वरती करा. हा शाहू आखाडा कोल्हापूर, सादिक पटेल यांचा पट्टा. अशी कुस्ती लागलेली आणि या कुस्तीची देणगी जाते श्री दत्त कृषी सेवा केंद्र दिघंचीचे मालक नितीन यादव आणि राजेंद्र गायकवाड सेठ यांच्या वतीने कुस्ती पंच्याहत्तर हजार रुपये रकमेसाठी आहे. रवी रणदिवे यांच्या वतीनं अमर रणदिवेला पैलवानला पाचशे रुपये बक्षीस द्या की तुमच्या हस्ते. इथली गर्दी कमी करा, पोरांना आतमध्ये जाऊ दे की. ही का उभा राहिली ती माणसं इतकी? रामा पहलवान ही पोरं मागे टाकला काही पोरांना शंतनो चला कड्यावरती बाळा. आणि बल्ले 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 नाताची पकड मजबूत केलेली आहे जाधवना. निकाल आणि छडी टांग दोघांना समसमान संधी आणि एक हात कवाकात धरलेला आहे किरण जाधवना. बॅग लावण्याचा प्रयत्न, बॅग चालतो म्हणतात त्याला. पुन्हा पकड मजबूत केलेला आहे किरण जाधवना. इच्छा इच्छा घुसवण्याचा प्रयत्न. जोडी जोड आणि तोडी तोड. डोळ्याचं पारणं फिटायला लागलं. दिघंचीकर म्हणतात पैसे फिटलं. काय वाघाच्या काळजानं पोरगा लढायला लागलं. नाताला धरून आणणं म्हणजे तोंडाचं काम नवा. नाता म्हणजे आग आहे, आग आहे कुस्तीतली. नाताची पकड मजबूत केलेला किरण जाधवना कोपराचा घोटना मानेवरती ठेवला. पण नाता म्हणजे कुस्तीतला जादूगार आहे, पाण्यातल्या माशासारखा कधी काय करल सांगता येत नाही. पापण्या मिटू नका, एका ऐतिहासिक क्षणाला मुकसाल. पापण्या मात्र मिटू नका. काय कुस्ती जोडली व दिघंचीकरांनी. एक आग आहे तर एक वाघ आहे. जोडी तोड आणि आत्मा टांगी.
उचलून घेऊ नका, उचलून घेऊ नका, थांबा. पंचाचा निर्णय बघा, असं उचलू नका. दोन्ही पोरं लेकरं आपल्याला सारखी. ही दिघंचीचं मैदान आहे. मी हात जोडतो तुम्हाला, दिघंचीच्या मैदानाचा इतिहास अखंड महाराष्ट्र.